महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत अनेक निकष आणि अटींमुळे अनेक लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. आता लाडक्या बहिणींना केवायसी बंधनकारक केलेलं असून महिन्याभरात जे केवायसी करणार नाहीत त्यांना लाडक्या बहिणींचा लाभ मिळणार नाही. ऑक्टोबर महिन्यातील लाडक्या बहिणींचा हप्ता अजूनही आलेला नाहीये. दिवाळीपर्यंत हा हप्ता येणार की नाही याची धाकधूक लागलेली आहे. त्यातच नुकतंच 4 योजनांचा निधी तूर्तास थांबवण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे लाडक्या बहिणींचं काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. लाडक्या बहिणींचा हप्ता कधी मिळणार याबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. काय आहे ती बातमी पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news चॅनलला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सणासुदीच्या काळात लाडक्या बहिणींना लाभ मिळावा असा सरकारचा प्रयत्न असतो. निधी मिळाल्यानंतर लाभार्थ्यांना तातडीनं वितरित केला जाणार आहे. सध्या पूर परिस्थितीमुळे नुकसानग्रस्त भागात अधिकाधिक मदत उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी तूर्तास निधी मिळालेला नाहीये. पूरग्रस्तांना मदत करणं सध्या सरकारनं प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना थोडी वाट पाहावी लागू शकते, असंही मंत्री अदिती तटकरे म्हणालेले आहेत. दररोज सुमारे 4 ते 5 लाख महिला ई-केवायसी करत आहेत. राज्यात 19 दिवसात 1 कोटी लाडक्या बहिणींची केवायसी पूर्ण झाली. 2 कोटींहून अधिक लाभार्थी आहेत. अजूनही केवायसी ज्यांचं बाकी राहिलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर ते पूर्ण करून घ्यावं असं आवाहन सरकारकडून केलं जात आहे. ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखां रुपयांहून अधिक आहे, ज्या महिलांकडे 4 चाकी गाडी आहे, एकाच घरातील 2 पेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, अशा सगळ्यांची नावं या यादीतून वगळण्यात येणार आहेत. इतकंच नाही तर आता लाभार्थ्यांसोबत त्यांच्या वडिलांचं आणि नवऱ्याचं उत्पन्न, आधार कार्ड नंबर देखील तुम्हाला केवायसी करताना द्यावा लागणार आहे. त्यामुळे जे लोक सरकारला फसवून या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांचं नाव या यादीमधून वगळण्यात येणार आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला फॉलो करा.